मी आता घंटाळीला आलेली आहे. घंटाळी देवीचं दर्शन घेतलं. संध्याकाळची वेळ आहे, आता थोड्यात पूजा होईल. आणि घंटाळी मंदिराच्या बाजूलाच गुढीपाडव्याच्या निमित्ताने एक प्रदर्शन भरलेलं आहे, ते आता आपण पाहूयात. आईचा आशीर्वाद घेतलेलाच आहे. चला आता आपण सुरुवात करूया. मीही तिकडेच चाललेली आहे, चला माझ्यासोबत. 5 ते 14 एप्रिलपर्यंत आहे. आपण एंट्री करताच आपल्याला लकी ड्रॉचा बॉक्स भेटतो, ज्याच्यावर कुपन टाकायचे असतात आणि त्याच्या बदल्यात आपल्याला लकी ड्रॉच्या निमित्ताने आपल्याला पैठणी भेटते.
मी भूषण सुधाकर साळुंके. माझं शिक्षण सिव्हिल इंजिनियर झालं आहे. मी सिव्हिल इंजिनियर आहे आणि 30 वर्षापासून हा अभ्यास चालू ठेवला आहे.
वास्तुशास्त्राचा.
ह्या विषयाचा, कृष्णमूर्ती पद्धतीचा.
कृष्णमूर्ती पद्धतीने कुंडली बघण्याची.
हे तुम्ही असं मागे कव्हर करणार ना?
अच्छा, कृष्णमूर्ती पद्धतीने मार्गदर्शन.
दशा दशा
ओके, अच्छा.
या बघायला.
आणि मग ह्यामध्ये काय तुम्ही पत्रिका बघता?
पत्रिका ही पद्धत आहे, पत्रिका बघायची
हां हां, म्हणजे पत्रिकेशिवाय नाही, पत्रिका पाहिजेलच, हा ना?
पाहिजे.
अच्छा. आणि मग अजून काय अनुभव, म्हणजे तुम्हाला काय सांगू शकता की या
हां, त्याच्यामध्ये दोन गोष्टी लिहा बघा. सर्वसमाने मार्गदर्शन म्हणजे कृष्णमूर्ती पद्धतीने मार्गदर्शन, आणि पुढचं वाक्य बघा, सोपे अनुभव तोडगे.
हां हां, जसं की आता आपण म्हणतो पत्रिकेमध्ये मंगळ आहे, तर त्याच्यावर काहीच उपाय नसतो. आता त्याच्यावर तुम्ही काही उपाय देऊ शकता का?
प्रत्येक प्रश्नाला उपाय असतो.
प्रत्येक
प्रश्नाला मग तो कसा सांगायचा आणि अनुभवाने येतो, आणि प्रत्येक पत्रिका वेगळी असते.
हां, असते, बरोबर.
त्यामुळे हे अभ्यासाने 30 वर्षाच्या सांगू शकता येईल नुसतं.
अच्छा, ओके. हां, किती वर्ष झाली तुम्ही हे करताय?
पण कृष्णमूर्ती जवळजवळ 40 वर्ष, म्हणजे पण 30 वर्षापासून खऱ्या अर्थाने अभ्यास.
40 वर्षाचा अनुभव आहे तुमच्याकडे. ओके, अच्छा. तर बघा तुम्ही जर तुम्हाला काही अडचणी असल्यास तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचे जे काही समस्या असतील त्यांचं निवारण नक्कीच यांच्याकडून होऊन जाईल. साळुंके आणि तारके कोण आहे मग? अच्छा, आपण जयंत तारके आहात आणि आपण भूषण साळुंके आहात.
मी भूषण सावंत.
बघा, मी तुम्हाला दाखवलेला आहे, नंबर पण तुम्हाला डिस्क्रिप्शन समोरच दिसत आहे. तर नक्की जर काही समस्या असतील तर नक्की तुम्ही कॉल करा. केला. नमस्कार, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर, अर्थातच kokanchi maharvashin. आता नेहमीच मी एक्झिबिशन करत असते, तुम्हाला वेगवेगळे प्रदर्शन दाखवत असते. त्याचप्रमाणे गुढीपाडव्यानिमित्त प्रदर्शन भरलेलं आहे घंटाळी मंदिराच्या अगदी शेजारी, घंटाळी मैदान, ठाणा वेस्टला.
आणि जसं मी हे प्रदर्शन दाखवलं त्याच्यातलं सर्वात मोठं इम्पॉर्टंट म्हणजे आता गुडीपाडवा आला आहे. गुडीपाडवा नवीन वर्षाची सुरुवात. आपण वेगवेगळ्या वस्तूंची, साड्यांची खरेदी करत असतो आणि त्याचप्रमाणे आपल्या मनामधलं जे घर असतं त्याचं पण एक स्वप्न आपण पूर्ण करण्याच्या इच्छेने, शुभमुहूर्तावर पूर्ण करण्याच्या इच्छेने आपण झटपटत असतो. तर मी तुमच्यासाठी एक छोटीशी हेल्प, मदत म्हणून तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, जे माझ्या समोरच आहे.
नमस्कार.
तर आपण त्यांची मुलाखत घेऊया, कारण ते पण एक प्रॉपर्टी डीलरच आहेत आणि त्यांच्याकडून माहिती घेऊया की 1 BHK, 2 BHKची काय प्राईज आहे आणि आपल्याला त्यांच्याकडून काय मदत. तर थोडक्यात मला सांगा तुम्ही की जसं की आता सामान्य माणसाचं स्वप्न असतं की गुडीपाडव्याच्या निमित्ताने घर व्हावं.
बरोबर.
हां, तर तुम्ही काय सांगू शकता, काय म्हणजे आम्हाला कशी मदत करू शकता आमच्या व्ह्युअर्सला?
बरं, नमस्कार. मी उत्तम शिर्के, ऑथराइज चॅनल पार्टनर आहे बिल्डरचं. होतं असं की घर घ्यायच्यामध्ये प्रत्येकाचं एक स्वप्न असतं आणि त्या स्वप्नामध्ये आज कित्येक वर्ष माणूस विचार करतो की मला घर कधी होईल, कारण त्यांना कसं होतं ना की मार्गदर्शन म्हणतात जे प्रॉपर वेने मार्गदर्शन मिळालं ते मिळत नाही. आणि आजकाल काय झालं, प्रॉपर्टी लॉबीमध्ये महारेरा आल्यापासून जे प्रॉपर्टी लॉबीमध्ये जे काही बदल घडलेले आहेत, ज्याच्यामध्ये कार्पेट एरिया, आज लोकं म्हणतात घरं छोटी आहेत, पण त्याला कारण काय, घरं जी छोटी आहेत आणि त्याच्या पाठीमागे लोकांच्या दृष्टीतून महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी खूप चांगले विचार केलेले आहेत. पण ते न समजता काय होतं, कोणीतरी आपल्याला अर्धवट नॉलेज देतो, कोणीतरी वेगळ्या पद्धतीने कॉल करतो, तिथे आपण फसून जातो. त्याच्याऐवजी मी ऑथराईज चॅनल पार्टनर या संपूर्ण ठाणाच कव्हर करत असतो. त्याचबरोबर अशाच प्रोजेक्टवरती लोकांना घर देतो जिथे त्यांना शुअरिटी आहे की मी त्यांना त्यांचं घर वेळेवरती मिळेल.
ओके.
त्याचबरोबर अशा काही गोष्टी असतात मार्केटमध्ये की प्रॉपर्टी आज ओपन झाल्यानं उद्या जातो तर मग संपलेला, याचं कारण काय?
हो.
बऱ्याच वेळेस बोलतो, प्रॉपर्टी मी गेलो त्या दिवशी होतं, आता नाही आहे, मग असं काय आहे? तर त्याच्या पाठीमागे असं की महारेरानेच गव्हर्नमेंटला पण.
हां, म्हणजे काय की तुमच्याकडे ठाण्यातल्या प्रॉपर्टीचं आहे का इतर पण आहे?
हां, बोला बोला. ठाणे इतर पण आहे, म्हणजे अंबरनाथ, डोंबिवली, कल्याण, तुम्ही वेस्टर्न साईड म्हणा.
अंबरनाथ, डोंबिवली, टिटवाळा, हा, अच्छा, वेस्टर्न साईड पण.
हो, वेस्टर्न साईडसुद्धा तिथे सुद्धा मी ऑल ओव्हर मुंबईमध्ये मी करेन.
हां, म्हणजे थोडक्यात ऑल ओव्हर मुंबई. हां, म्हणजे मुंबईमध्ये तुम्हाला कुठेही फ्लॅट घ्यायचा असेल, बुक करायचं असेल, इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही थेट यांच्या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला ठाण्यातलंच नाही तर मुंबईतल्या कुठल्याही शहरामधली प्रॉपर्टीची माहिती मिळून जाईल,
माझा मोबाईल नंबर आहे 7710931434. पुन्हा लक्षात घ्या, 7710931434. या नंबरवरती तुम्ही इत्यंभूत माहिती, म्हणजे घरी बसल्या सगळ्या प्रॉपर्टीची माहिती तुम्हाला घरी मिळेल. अगदी तुमचं पॅकेज, तुम्हाला किती रुपयामध्ये फ्लॅट पाहिजे, कोणत्या एरियामध्ये फ्लॅट पाहिजे, तुम्हाला पोझिशन केव्हा पाहिजे, तुम्हाला कार्पेट एरिया केव्हा पाहिजे, हे सगळं तुम्हाला इत्यंभूत मार्केटमध्ये माहिती तुम्हाला मिळू शकते.
माहिती मिळून जाईल. आता हे बघा, आपलं हे आता डिटेलमध्ये जायला गेलं ना तर खूप वेळ लागेल, त्यापेक्षा तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला डिटेल माहिती मिळेल, जसे हे आत्ता बोलले.
येस.
तर मला वाटतं की तुम्हाला मी पुरेशी माहिती दिलेली आहे. आणि गुडीपाडव्याच्या निमित्ताने जर घर घेत असाल तर एकदा बाहेर जाण्याच्या पूर्वी यांच्याशी कॉन्टॅक्ट नक्की करा. पहिला स्टॉल हा आहे. गणपती बाप्पा मोरया.
ऑक्टोबरला दिवाळीच्या वेळेला.
200ला जोडी, 350.
350. छान.
200ला जोडी.
अरे वा, छान आहेत. कशा आहे तो या?
या 550 वाले आहे, 600 वाले आहे.
550 पासून म्हणजे स्टार्टिंग आहे. कोल्हापुरी चप्पल. तर बघितलं मी तुम्हाला, आता मी एक्झिबिशनचे सगळं काही दाखवू शकले नाही, पण जे काही महत्त्वाचे आहेत, म्हणजे बाकी पण सगळं इतरही महत्त्वाचं आहेच आहे. तर जे तुम्हाला आधी मला असं वाटलं की गुडीपाडव्याच्या निमित्ताने आपण काय खरेदी करायची इच्छा व्यक्त करतो, त्या निमित्ताने जे काही महत्त्वाचं असेल ते मी तुम्हाला आधी पहिले शेअर केलेलं आहे. आता बाकीचं जर तुम्हाला काही बघायचं असेल तर तुम्हाला स्वतःहून इथं येऊन ते बघावं लागेल. आणि 14 एप्रिलपर्यंत हे एक्झिबिशन चालू आहे, तर नक्की या आणि बघा आणि आपल्या स्वप्नातलं घर नक्की पूर्ण करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.